तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, उन्हाळा सुरू झालाय आणि फळांचा राजा आंबा बाजारात आलाय. आंबा म्हणजे सगळ्यांचं आवडतं फळ. कदाचित फार कमी लोक असतील ज्यांना आंबा आवडत नाही. उन्हाळ्यात वेगवेगळ्या प्रकारचे छान क्वालिटीचे आंबे बाजारात मिळतात आणि हो, आंबा खाण्याचे अनेक फायदे आहेत. हे लक्षात ठेवा की आंबा हा आपल्या त्वचेला चमकदार बनवतो, पचनशक्ती आपली सुधारतो, रोगप्रतिकार शक्ती आपली वाढवते. मित्रांनो, डायबेटीस असलेल्या लोकांसाठी सुद्धा आंबा एक चांगला पर्याय आहे. अनेक डायबेटिक्स असलेले लोक घाबरतात की आंबा गोड असतो म्हणून साखर वाढेल की काय, पण घाबरू नका. माझ्या एका जुन्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की डायबेटीस असलेले रुग्ण सुद्धा थोड्या प्रमाणात आंबा खाऊ शकतात. मित्रांनो, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रमाणात खा, आंबा खा पण मर्यादेमध्ये. मित्रांनो, आंबा हा नुसता चविष्ट नाही तर शरीराची रोगप्रतिकार शक्ती मजबूत करतो आणि हीच या आंब्याची सर्वात मोठी खासियत आहे. आंबा एक असं फळ आहे, आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, पण हे फळ कधी कधी आपल्या तब्येतीसाठी खूप त्रासदायक ठरू शकतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की आंबा खाताना कोणत्या गोष्टी टाळाव्या, म्हणजे हा गोड आणि आरोग्यदायी आंबा आपल्याला त्रास देणार नाही. खूप लोक आंबा खातात आणि त्याच वेळी लगेचच काहीतरी वेगळं खाऊन घेतात, त्यामुळे त्यांना अपचन, ॲसिडिटी, गॅस यासारख्या समस्या होतात. आणि म्हणूनच हे समजून घेणं खूप गरजेचं आहे की आंबा खाण्याच्या आधी, त्यावेळी किंवा लगेच नंतर कुठले पदार्थ खाऊ नये. त्यामुळे शरीरामध्ये कार्बोहायड्रेट्स आणि कार्बन डायऑक्साईड वाढू शकते, जे तुमच्या पोटात गॅस तयार करतात, पोट फुगवतात, पोट दुखतं आणि काही वेळानंतर हॉस्पिटलमध्ये जाण्याची वेळ येते. मित्रांनो, लग्न कार्यामध्ये सुद्धा अनेकदा आंबा आणि दह्याचा आम्रखंड बनवतात. ते चालतं भारी, पण हा विरुद्ध आहार आहे आणि आरोग्यासाठी खूप धोकादायक आहे. जर अशा प्रकारचा पदार्थ लग्न कार्यात जर दिला जात असेल तर कृपया त्या लोकांना समजून सांगा, हा पदार्थ अपचन, गॅस, विषारी प्रभाव, गंभीर त्रास देऊ शकतो. त्यामुळे खास करून जिथे लग्न कार्य किंवा मोठे कार्यक्रम असतात तिथे अशा पदार्थापासून दूर राहा आणि इतरांनाही सावध करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबा खाल्ल्यावर किंवा त्याच वेळी लिंबू किंवा संत्र अशी आंबट फळं खाऊ नका. त्यामुळे शरीराचा बॅलन्स बिघडतो, जो अनेक आरोग्याच्या समस्येचं कारण सुद्धा ठरतो. पोटदुखी, गॅस, थकवा, चिडचिड हे सगळं यामुळे होऊ शकतो. आता लक्षात ठेवा की आंबा हा उत्तम फळ आहे, पण योग्य वेळी, योग्य पद्धतीने आणि योग्य गोष्टींसोबतच खा, तरच तुमचं आरोग्य सुधारेल, त्रास होणार नाही. मित्रांनो, एक गोष्ट अजूनही लक्षात ठेवा की आंब्यासोबत लिंबू आणि संत्र खाऊ नका. ना आंबा खाण्याच्या आधी, ना आंबा खाताना, ना आंबा खाल्ल्यानंतर कधीही तुम्ही संत्र किंवा लिंबू खाऊ नका. अनेकदा असं म्हणतात की चला आता आंबा खाल्ला, लिंबू पाणी घेऊया, पण हे केल्याने पचनात गोंधळ होतो, त्यामुळे अशा चुका टाळाव्यात.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबा खाल्ल्यानंतर मसालेदार आणि तिखट अन्न खाऊ नका. आंबा खाणाऱ्यांनी आधी किंवा लगेच जर तिखट किंवा मसालेदार अन्न खाल्लं तर ॲसिडिटी, छातीत जळजळ, गॅस, बद्धकोष्ठता यासारख्या त्रासांना सामोरे जाऊ लागू शकतं. आंबा खाण्यापूर्वी आणि नंतर सुद्धा मसालेदार पदार्थ खाण्याचे टाळा. कारले आणि आंबा हे दोघं एकत्र खाणं सुद्धा टाळा. मित्रांनो, तुम्ही कारल्याची भाजी खाल्ली आणि लगेच आंबा खाल्ला किंवा आधी आंबा खाल्ला नंतर कारले खाल्ले तर मळमळ, पोटदुखी आणि उलटीसारखा त्रास होऊ शकतो. म्हणून कारले आणि आंबा एकत्र कधीही खाऊ नका. याशिवाय कोल्ड्रिंक कोल्ड्रिंक सुद्धा आंबा खाल्ल्यानंतर किंवा आंबा खाण्याच्या आधी पिऊ नका. यामुळे पचन बिघडतं, सर्दी खोकला होतो आणि शरीर थंड पडतं. आणि याशिवाय कुठलंही फळ खाल्ल्याशिवाय पाणी लगेच पिऊ नये, कारण आंब्याच्या बाबतीत तर खास काळजी घ्या, कारण आंबा खाल्ल्यानंतर लगेच पाणी प्यायल्यास अपचन आणि बद्धकोष्ठता होऊ शकते. तर तसेच पाणी प्यायल्यानंतर लगेच आंबा खाणे सुद्धा टाळा, कारण यामुळे पचनतंत्र सुद्धा बिघडू शकतं. म्हणून मित्रांनो, या गोष्टी लक्षात ठेवा आणि आंबा नीट योग्य प्रकारे खा, तेव्हा तुम्हाला आंब्याचा खरा आनंद मिळेल, तोही आजारपणाशिवाय. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जेणेकरून इतर लोकांनाही माहिती मिळेल आणि ते सुद्धा त्यांचं आरोग्य सांभाळतील. मित्रांनो, इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.